सध्या अजित पवार आणि अंजना कृष्णा यांच्या व्हायरल रेकॉर्डिंगमुळे IAS आणि IPS अधिकाऱ्यांना मंत्री खरंच निलंबित किंवा बडतर्फ करू शकतात का, हा प्रश्न वारंवार पुढे येतोय. त्यात प्रशासन आणि राजकारण यांच्यातील संबंध हे अनेकदा ताणलेले असतात. सामान्य माणसालाही वाटतं की मंत्री इतके मोठे पदाधिकारी आहेत तर त्यांना हवे ते निर्णय घेता येत असतील. पण खरंच IAS आणि IPS अधिकाऱ्यांना मंत्री खरंच निलंबित करू शकतात का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. IAS आणि IPS हे ऑल इंडिया सर्व्हिसेस मधील अधिकारी आहेत. त्यांची नियुक्ती राष्ट्रपतींकडून केली जाते, पण ते राज्य आणि केंद्र सरकारच्या सेवेतील असतात. जर एखादा अधिकारी सेवा नियमांचं उल्लंघन करतो, भ्रष्टाचारात अडकतो किंवा शिस्तभंग करतो तर त्याला निलंबित करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. पण इथे एक अट आहे. साधारण अधिकारी निलंबित करण्याचा अधिकार राज्य सरकारकडे असला तरी मुख्य सचिव, पोलीस महासंचालक किंवा मग प्रमुख वनरक्षक यांसारख्या सर्वोच्च पदावरील अधिकाऱ्यांना राज्य सरकार थेट निलंबित करू शकत नाही. त्यासाठी केंद्र सरकारची पूर्व परवानगी अनिवार्य असते आणि यामुळे हे स्पष्ट होतं की मंत्र्यांना थेट मनमानी अधिकार नाहीयेत. निलंबनानंतर राज्य सरकारनं 15 दिवसांच्या आत त्या अधिकाऱ्याबाबतचा सविस्तर अहवाल केडर कंट्रोलिंग ऑथॉरिटीज म्हणजेच केंद्राकडे पाठवावा लागतो. आणि जर हे निलंबन 30 दिवसांपेक्षा जास्त काळ वाढवायचं असेल तर केंद्राची परवानगी आवश्यक असते. म्हणजेच राज्यातील मंत्री थेट अधिकारी निलंबित करू शकतो. निलंबित करून तो निर्णय अनिश्चित काळासाठी कायम ठेवू शकत नाही. आता बडतर्फ करण्याबद्दल बघितलं तर IAS आणि IPS अधिकाऱ्यांची नियुक्ती जशी राष्ट्रपतींकडून होते तशीच त्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपतींकडेच असतो. कोणताही मुख्यमंत्री, मंत्री किंवा अगदी राज्य सरकारकडे सुद्धा IAS आणि IPS अधिकाऱ्याला थेट सेवेतून काढून टाकू शकत नाही. हे नियम बनवले आहेत जेणेकरून अधिकाऱ्यांना राजकीय दबावापासून संरक्षण मिळेल. पण मंत्र्यांकडे थेट बडतर्फ करण्याचा अधिकार असता तर अधिकारी नेहमी राजकीय दबावाखाली काम केलं असतं आणि त्यांची निष्पक्षता संपली असती. त्यामुळे सेवेतून बडतर्फ हा निर्णय केवळ राष्ट्रपतींच्या मंजुरीनेच होतो. इथे एक वेगळा मुद्दा, डीम्ड सस्पेन्शन. जर एखादा IAS किंवा IPS अधिकाऱ्याला 48 तासांपेक्षा जास्त काळासाठी अटक झाली तर त्याला आपोआप निलंबित मानलं जातं. याला डीम्ड सस्पेंड असं म्हटलं जातं. अशा प्रकरणात वेगळी परवानगी घेण्याची आवश्यकता नसते. म्हणजेच कोर्टानं कारवाई केली किंवा गुन्हा सिद्ध होईपर्यंत अधिकाऱ्यांचं निलंबन आपोआप लागू होतं. तर या सर्व प्रक्रियांचा उद्देश फक्त प्रशासनिक स्वायत्तता राखणं आणि अधिकाऱ्यांना राजकीय हस्तक्षेपापासून वाचवणं. हे नियम प्रत्यक्षात का महत्वाचे आहेत हे नुकत्याच घडलेल्या एका घटनेवरून स्पष्ट होतं. सोलापूरमधील माढ्यामध्ये IPS अधिकारी अंजना कृष्णा यांनी मुरुम उत्खननाचा बेकायदेशीर प्रकरणावर कारवाई केली होती. त्यावेळी स्थानिक लोकांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोन त्यांच्या हातात दिला. त्या कॉलमध्ये अजित पवारांनी थेट सांगितलं की कारवाई थांबवा. मात्र अंजना कृष्णा यांनी कायद्याप्रमाणेच काम सुरू करणं ठेवलं आणि त्यांचं मनोबल कमी झालं नाही. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि संपूर्ण राज्यभर चर्चा झाली. विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरला आणि प्रशासकीय स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह उभा राहिलं. नागरिकांनी मात्र IPS Anjana Krishna यांच्या पाठीशी उभं राहणं पसंत केलं. कोणी पोस्टर लावले, कोणी मेणबत्ती मोर्चा काढला आणि समाजात संदेश दिला की अधिकारी जर प्रामाणिकपणे काम करत असतील तर त्यांना राजकीय दबावाला बळी पडायला नको. या घटनेवरून स्पष्ट झालं की मंत्र्यांना हवे तसे अधिकारी निलंबित किंवा बडतर्फ करता येत नाही. नंतर अजित पवारांनी सांगितलं की त्यांचा उद्देश हस्तक्षेप करणं नव्हताच, तर तणाव कमी करणं होता. पण तरीही हा प्रकार प्रशासनात राजकारण किती सहजपणे हस्तक्षेप करू शकतं याचं उदाहरण ठरतोय. या घटनेमुळे समाजात चर्चा झाली की जर मंत्र्यांना थेट अधिकार असते तर अंजना कृष्णांसारख्या अधिकाऱ्यांना आपलं काम करणं कठीण झालं असतं. पण नियम वेगळे आहेत आणि हे नियमच प्रशासनाला स्वायत्ततेचं कवच देतात. सांगायचं झालं तर निलंबनाचा अधिकार राज्य किंवा केंद्र सरकारकडे असतो, पण त्यालाही बंधनं आहेत. बडतर्फीचा अधिकार केवळ राष्ट्रपतींकडे आहे. डीम्ड सस्पेन्शन हे वेगळी प्रक्रिया आहे जी आपोआप लागू होते. मंत्र्यांना थेट अधिकारी निलंबित किंवा बडतर्फ करण्याचा अधिकार नाही. अंजना कृष्णा प्रकरण हे याचं ताजं उदाहरण आहे, जे आपल्याला सांगतं की राजकारण आणि प्रशासन यांच्यातील संतुलन राखणं किती महत्वाचं आहे. अधिकारी कायद्याप्रमाणे काम करत असतील तर त्यांना पाठिंबा मिळालाच हवा आणि राजकीय हस्तक्षेपाला न जुमानता प्रशासनाची निष्पक्षता टिकवणं गरजेचं असतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.